कडे तर ही.
विमान उडते फास्ट. रवी रवीचं नाव.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. तर मंडळी, आज आहे वटपौर्णिमा आणि सगळ्या महिलांना माझ्याकडनं वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, काल गेलेलो मार्केटमध्ये मी आणि सगळं सामान घेऊन आलेलो आणि मार्केटला खूप गर्दी होती काल. आणि आज बघूया, आज सोनालीची वटपौर्णिमा आहे, कशी आपण साजरी करतोय ती बघायची. परी आताच उठली आणि गेली बाहेर खेळायला आणि मी पण आताच म्हणजे थोड्या वेळापूर्वी उठलो आणि फ्रेश झालो आणि पटापट बोललो ब्लॉग बनवूया. आणि आज जायचं आहे एक वाजता परत ड्युटी आहे, कामाला जायचं आहे परत. पटापट ब्लॉग बनवूया आणि दाखवूया, आज वटपौर्णिमा साजरी करूया. आई घे. तर मंडळी, जेव्हा मी गावावरनं निघालो मुंबईला यायला तेव्हा दोन फणस आणलेले आणि एक फणस आता कामावर वगैरे सगळ्यांना वाटला आणि एक फणस सोनालीने सोनालीला एक पाणी आला पूर्ण आणि एक अर्धापेक्षा हा पहिल म्हणजे पाऊस होता ना म्हणून
खराब झालं, खराब झालं. तुला नाही खराब पहिल्यासारखे फणस नाही. तो दिलाच नाही.
पाणी आले फणस. आणि हा आता शेवटचा फणस वटपौर्णिमेनिमित्त फोडलेला.
तो पण जास्तच हे झालाय.
हा, आणि आता तिला ते गरे काढून देतोय मी. किती पाहिजे का सोनाली? आणि या आपल्या गावच्या फणसाचे फणस आहेत, मस्त असतात, मोठे असतात. आणि काल गेलो मार्केटला, फणस बघितले.
ते कुठे हे केलं?
काल गेलो मार्केटला, फणस बघितले, सगळे लोकांना कच्चे कच्चे फणस काढून देत होते आणि सगळे घेत पण होते.
हा बघ इथे तुटला. हे बघ इथे.
काय
बी बी
असू दे ना बी, त्यात काय आला.
एकत्रच करा हो.
हो, एवढे मोठे असतात.
काकी, तुम्ही ते ओवलं कधी? मला नाही ओवला. मी सांगितलं ना तुम्हाला, मला पण पाठवा. मनी आणले पण ते ओलं
सोनाली, ए सोनाली, ती बघा परी आली इकडे इकडे.
ओलते. किती? पाच पाचच ना?
ती मोबाईलच्या शोधत असते, तिला घरी मोबाईल लावून देत नाही, सारखी कार्टूनवर असते.
फक्त पाच मणी ओवायचे. किती तसे?
बाहेर जाऊन मग ती रिद्धी सिद्धी कार्टून बघत असते, इथे दाखवत नाही म्हणून आम्ही.
पाच. आईच्या मम्मीला
इकडे अबो
आईची मग घरात नाही. मी तुला सुई आणि ते तू ठीक आहे, येते का?
काय चालली
काय अगं?
मला नाही.
आयो इकडे बंद कर ना, स्टॉप कर.
हा.
तर मंडळी गावावरनं व्हिडिओ कॉल आलाय, परी बघते राजवीरला आणि ह्या साईडला मी फणसाचे गरे काढून दिले सोनालीला. सोनाली सुई धागा होते आणि बघ सोनाली काय ग दिसतंय का?
हा. नाही.
काय ग अय दिसतंय?
हा. नाही.
अरे दिसला रे चष्मा लावून सुद्धा. <laughs> किती ओवायचे असतात?
हं?
किती?
पाच ओवायचे असतात.
आता पहिला तर तिने ओवलाय आणि पुढचे चार बघूया.
हो. माझ्या अच्छा.
चौथा ना आणि ह्या पाचवा.
हा. म्हणजे उद्या घाई नको ना.
हा आयो बघून ठेव.
आईला मी काहीतरी उलट केलं.
काय आहे
खाली जात का नाही तर काकीना बोलू ग.
बोल मरे केला ना.
अगं सोनाली, ए आजी आजी
जा इकडे.
ओ आजी का आला परीचा? परीचा का आला?
आईची मारामारी झाली.
अरे बापरे परी.
प- परी गेली तिच्या पप्पाशी, पण परीला राग आला.
हा हा परी तू मस्ती करायला लागली. हा काय ग? तर तिला तेच सांगितलं सुईत नाही जाणार, तर ती काय ऐकलीच नाही.
दोन.
शेवटी मी बघा एक कसा बसा घातला आपला. आयो पटापट या दोघींची कॉम्पिटिशन.
हम्म.
अरे वा दिसला सोनालीला. <laughs> परी आपलं हे बघा परी आली. आयु नाही नाही जाते.
नाही राहते.
<laughs>
आयु काय करते?
आयु नाही एक पण ना.
तुम्ही कॅमेरा घेऊन बसू नका, तुम्ही पण ओवा.
मी तर हे बघ पहिला घातलं एक, हे बघ माझा, हे बघा.
गेलाय.
आहे पटापट कर.
हा गेला, एक गेला.
नाही ना आयु गेला गेला गेला.
नाही गेला.
पाच पाहिजे का?
हम्म तीन
बर. अजून मनीच भावते तिला काय मनी काय दिसत नाही. आणि आम्ही सगळ्यांनी मदत केली थोडी थोडी.
काय काय तुम्ही एकच ओला तुम्ही.
मग हा म्हणजे मदत झाली ना तुला?
हा, तुम्हाला पण दिसत नाही, आयाचं सांगू नका.
आयाचं काय आम्हाला दिसत, आयाला दिसत नाही ते बघ.
काय दिसत नाही. अं.
<laughs> आयो नाही ना,
हम्म. नाही, एक झाला आता दुसरा नाही.
एक झालं. चला झाले बाबा. तर मंडळी सोनाली तयार झाली आहे आणि तिचे जे मैत्रिणी आहेत ते पोचले वडाकडे. तर ही
अजून घराकडेच.
सगळ्यात लेट. इकडे बघ.
काय म्हणतेस, प्रत्येक वेळी लेट असतेस,
मस्त होतो मला लेट जरा.
दररोज असतो ना?
मग एक दिवस असा असं नटापटायला भेटत तर नटू नये.
बरं बरं नट हा.
हा, मग
तर श्री गौरीशंकर मंदिर सिद्धिविनायक आणि इकडे सगळे गेलेत आतमध्ये ऑलरेडी अगोदरच. हीच राहिली सोनाली पाटी, जाऊया फटाफट. तर मंडळी गेल्या वेळी आई होती सोनाली बरोबर आणि मी कामाला होतो. तर आज एक वाजता ड्युटीला जायचं आहे आणि वाजले साडेबारा. तरी जर फटाफट आटपला का लगेच निघूया, मग गाडी पळवायला लागते कारण ट्रॅफिक जाम असतो. चला जाऊया, जरा तिची हेल्प करूया. हा आपला कचराळी तलाव आहे, मस्त शांत आहे. घेऊन आलो हिला, मग सांगितलं तिला. तर मंडळी सोनालीची पूजा चालू झाली आहे आणि हे सगळे आपल्या काकी वगैरे सर्व बसले. हम्म हा जा श्रीराम. काकी हे सोडू नका, तिथेच पकडलात ना, तिथेच पकडलात ना.
चला काकी, सगळ्यांनी आता नाव घ्या.
आता एवढं वट पौर्णिमेचे आला तर नाव नको काकी. बघा.
मागे पुढे गोट पाटल्या, मध्ये भरते केरवा, मनोहररावांचं नाव घेते, शालू नेसते हिरवा.
अरे वा वा वा. काकी घ्या लवकर.
नीलवर्णी आकाशात केळी देते फास, विमान उडते फास, किशोरराव तुमच्यासाठी खास.
का-
तुझ्या चैत्र वैशाखात आंब्याच्या राशी एकनाथ फडतरांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
अरे वा वा वा, छान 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 छान. विचार विचार करावा लागतोय.
विमान उडते फास, रवी रवीचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
अरे वा वा, टाळे तरी वाजवा.
घेतलेले आहे.
उपवास जास्तच लागला यांका.
माझं घे, माझं घे, मी मागे पुढे गोट पाटल्या, मध्ये भरते केरवा, नाव घेते शालू नेसते हिरवा.
हा घ्या घ्या घ्या. अरे वा वा, छान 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 छान.
नाव घे, नाव घे.
नाव ना, भाजीत भाजी मेथीची, रश्मी माझ्या प्रीतीची.
अरे वा.
नाव काय मला इथे?
मी सांगू काय?
आधी होते आई बापाची ताणी आणि आता झाली प्रणीवरावांची राणी.
हे मला मला सांग मला केळी. अं, किशोररावांचे नाव घेते, वड वडपुसते वेळी.
अरे वा वा, जुळून
मंडळी, सोनालीची आणि त्यांच्या मैत्रिणींची पूजा झालेली आहे आणि त्यांचा फोटो सेशन चालू आहे आणि ते काय ऐकत नाहीत. आता मी निघालोय माझ्या जॉबला जायला आणि नंतर मग आपण अं, घरी आल्यानंतर रात्री एंड करू. चल सोनाली, आता निघतो मी घरी जायला, हा कामाला जायला. बाय.